शहर बाजारात गुंतवणुकीवर भरघोस फायदा मिळवून देण्याचा आमिष दाखवून सुमारे एक कोटींची फसवणूक करण्यात आल्याच्या दोन स्वतंत्र घटना सांगली जिल्ह्यात उघडकीस आल्यात फसवणूक झालेल्यांमध्ये एका वकील महिलेचाही समावेश आहे मिरज शहर पोलीस ठाण्यात आरती होसपुरे यांनी कुलदीप काशिद व त्यांची पत्नी स्मिता काशिद या दोघांविरुद्ध त्रेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजाराची फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली आहे काशिद यांनी के के कन्सल्टन्सी स्टॉक मार्केट रिसर्च अँड अॅनालायसिस या नावाची कंपनी काढून गुंतवणूकदारांना मासिक सात ते नऊ टक्के परतावा देण्याचा आमिष दाखवला यामुळे गुंतवणूकदारांनी सत्तावन्न लाख पन्नास हजाराची गुंतवणूक केली यापैकी परतावा म्हणून तेरा लाख एकसष्ट हजार रुपये परत मिळाले असते तरी उर्वरित रक्कम परत केली नाही म्हणून तक्रार दाखल करण्यात आली आहे तर जतमध्ये सचिन ऐनापुरे यांनी कुणाल सिंग यांच्याविरुद्ध पन्नास लाखांची फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली आहे कुणाल सिंग याने निर्मट खाते काढून ट्रेंडिंग करून फायदा मिळवून देतो असं सांगून रक्कम उचलली मात्र नफा तर मिळालाच नाही उलट गुंतवणुकीची रक्कमही बुडीत गेली आणि कुणाल सिंग याने ट्रेंडिंग केल्याबद्दल कमिशन पोटी सुमारे आठ लाख रुपये घेतले असं तक्रारीत म्हटलं